नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण उपवासाची एक पारंपरिक रेसिपी करणार आहोत. तर आज आपण पचायला हलका तरीही पोटभरीचा आंबट गोड व तिखट चवीचा ताकातला साबुदाणा करणार आहोत. ज्यांना कुणाला उपवासामध्ये साबुदाणा खिचडी व तेलकट वडे खायला आवडत नसतील त्यांच्यासाठी हा ताकातला साबुदाणा एक बेस्ट ऑप्शन आहे. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला साबुदाणा थोडासा भाजून घ्यावा लागणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा एकदम मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटांसाठी चांगला भाजून घेऊया. चांगला म्हणजे आपल्याला खूप जास्त भाजायचा नाही. तर इथे हा साबुदाणा थोडासा फुटू लागेपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. एवढा अर्धी वाटी साबुदाणा एका माणसासाठी अगदी पुरेसा आहे. साबुदाणा चांगला फुटू लागेपर्यंत भाजून घेतल्यानंतर एका दुसऱ्या वाटीमध्ये काढून घेऊया. साबुदाणा काढल्यानंतर त्याच कढईमध्ये एक छोटी वाटी भरून शेंगदाणे घालून घेऊया व शेंगदाणे एकदम मंद आचेवरती चांगला खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. शेंगदाणे चांगले खरपूस भाजल्यानंतर पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याची साल काढून ओबडधोबड कुटून घ्यायचे आहेत. अगदीच जर गडबड असेल तर तुम्ही घरातला शेंगदाण्याचा कूट वापरला तरीही चालू शकेल, परंतु मी इथे थोडासा मोठा मोठा कुटून घेतलेला कूट यामध्ये वापरणार असल्यामुळे अशा प्रकारे शेंगदाणे थोडेसे भाजून घेतलेले आहेत. हे थोडेसे मोठे मोठे शेंगदाणे दाताखाली जेव्हा येतात तेव्हा त्याची चव अगदी अप्रतिम लागते. आता ज्या भांड्यामध्ये आपण साबुदाणा भिजत घालणार आहोत त्या भांड्यामध्ये 4 मोठे चमचे भरून दही घालून घेऊया. आता यामध्ये अजिबातही पाणी न वापरता एका विकच्या साहाय्याने हे दही 2 मिनिटांसाठी चांगलं फेटून घ्यायचं आहे. यामधील गाठी पूर्णपणे मोडल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून घेऊया. म्हणजे इथे आपल्याला ताक करून घ्यायचं आहे. तर इतपत पातळ इथे मी ताक करून घेतल्यानंतर मगाशी जेव्हा आपण भाजून घेतलेला साबुदाणा होता तो एका पाण्याने स्वच्छ धुवून यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये 2 चमचे साखर घालूया, चवीनुसार मीठ घालून घेऊया. इथे तुम्ही साखरेऐवजी गूळ थोडासा वापरला तरीही चालू शकेल. ताकातला साबुदाणा किंचितसा गोड असेल तर अगदी छान लागतो. मगाशी जे आपण शेंगदाणे भाजून घेतलेले होते त्याचा जाडाभरडा असा कूट तयार करून घेतलेला आहे. हा कूट यामध्ये घालून घेऊया. ताकातल्या साबुदाण्याची अजून जास्त चव वाढवण्यासाठी आपण याला तडका देऊन घेणार आहोत. त्यासाठी इथे या तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये एक मिरची छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेली आहे. या मिरचीचे तुकडे यामध्ये घालून घेऊया व तेलासकटच हा तडका यामध्ये ओतून घेऊया. तुम्ही जर उपवासामध्ये जिरे वापरत असाल तर या तडक्यामध्ये तुम्ही थोडंसं जिरेही वापरू शकता. तडका घातल्यानंतर लगेचच यावरती झाकण ठेवून जवळपास 4 ते 5 तासांसाठी साबुदाणा ताकामध्ये चांगला भिजू देऊयात.
इथे जवळपास 4 तास झालेले आहेत. आता साबुदाणा कसा भिजलेला आहे ते चेक करूया. यातील एक साबुदाणा असा हाताने दाबल्यानंतर एकदम चांगला दाबला जात आहे, म्हणजे इथे साबुदाणा चांगला भिजलेला आहे. साबुदाण्याची खिचडी किंवा वडे किंवा इतर उपवासाचे बरेचसे पदार्थ गरम गरम खाल्ले तरच चांगले लागतात, डब्यामध्ये नेले तर अजिबातही चांगले लागत नाहीत. तर ज्यांना कोणाला उपवासाच्या दिवशी डबा न्यायचा असेल तर त्यांच्यासाठी डब्यासाठी हा एक चांगला ऑप्शन आहे. तर मगाशी मी एक गोष्ट सांगायची विसरले की यामध्ये जे आपण दही वापरणार आहोत ते एकदम फ्रेश असावं, खूप दिवसांचं आंबट किंवा कडू झालेलं दही नसावं. असं दही जर तुम्ही वापरलं तर या ताकातल्या साबुदाण्याची अगदी चवच बिघडून जाईल. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेला ताकातला साबुदाणा नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.